कुठल्या देशात चाललंय? बेल्जियम.
मर गया तो भैया, तो वो भैया बोलता भैया.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाताय ना खायलाच पाहिजे. तर बहुतेक दिवाळीच्या नंतर दादासं दुबईला गेले, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर ब्लॉगच्या फ्रेममध्ये आज मी आहे, कारण की दुबईचेच ब्लॉग टाकवतो ना, टाईम पण नव्हता मिळत, त्यामुळं लेट लेट दुबईचे ब्लॉग पडायचे, कारण की आमच्या कॉलेजचे NSSचे कॅम्प होते आणि आता आमची गॅदरिंगसुद्धा आले, त्यामुळं थोडा गडबड चालू आहे कॉलेजमध्ये पण, म्हणून टाईम नाही भेटत एडिटिंग करायला ब्लॉग. तर काय नाही, आज आमच्या कॉलेजमध्ये टायड आहे, कारण की हा वर्ष संपणार आहे, म्हणून आज सेलिब्रेशन आहे आमच्या कॉलेजमध्ये. आणि आज शनिवार आहे आणि एकादशी आहे गणपती बाप्पाची. तर काय नाही, आता झाले मी तयार, म्हणजे तयार नाही आलो, टी शर्ट आंघोळ बिंगोळ केली एकदम, केस बिस पण वळले आहे ना अजून, बघू शकता तुम्ही. तर आता मस्तपैकी शर्ट घालतं आणि डायरेक्ट कॉलेजमध्ये जातं. कॉलेजमध्ये गेलो का दाखवतो काय कसा, बहुतेक केक बिक कापू, सेलिब्रेशन करू, थोडासा फोटोज बिटोज क्लिक करू, त्याच्यानंतर येऊ घरी. मग घरी आल्यावर एखादे फेस्टिवलला जायचे, Panvel festival भरलं ना तिथेशी जायचं आहे. मी बघितलं ना भरपूर स्टोऱ्या बिऱ्या इंस्टाग्रामवर लोकांच्या, तर बरं चला बघून आपण पण बघून घेऊ कसा काय फेस्टिवल. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, नक्कीच मजा येणार आहे.
घ्या कापा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, हॅपी न्यू इयर. हे हावर बघा, हे हावर एक नंबरचं केक खायला चालले आणि पुरं पुरं. सर केक का? Happy new year sir, happy new year. हा हा हा. ए थांबा, लाईन लावा, लाईन लावा, सगळे लाईन लावा. आता केक कापले एकदम मस्त पैकी, पाच सहा तरीकेची केक कापले. अरे आवडी आली केक खायला. आणि आता फोटो बिटो काढताव. तर चला, हे आमच्या क्लासची A1 जोडी, रमेश सुरेश नाही, रमेश सुरेश. हा लय मोठा माणूस आहे, अख्खा बेंचला ते एकट्याला, लय मोठा माणूस आहे बिझनेस. हे बाई आवर केक खायला पुढे पुढे चालले आहेत.
कॉलेजशी आलो मस्तपैकी, मग कॉलेजमध्ये सेलिब्रेशन केलं. मी फक्त केक कापतानाच व्हिडिओ घेतली, त्याच्या अगोदर काय नाही घेतला, कारण की मी एकदम ऐन टायमावर गेलतो ना, आधी फोटो बिटो काढत राहिलेलो, त्यामुळं केक कापला सरांचा मस्तपैकी. आमचे क्लास टीचर थोडे आजारी आहेत, त्यामुळं क्लास टीचर नव्हते आमचे अरुण पाटील सर, म्हणून आमचे प्रिन्सिपल आणि दुसरे वेगवेगळे विषयाचे सर आहेत ना, हिंदीचे मराठीचे, त्यांच्यासोबत त्यांच्या हस्ते आम्ही केक कापला.
तर आता काय नाही, दादा रुपेश दादा येत आहे, मग आम्ही चाललो फेस्टिवलला. तर काय नाही, मी रेडी होतो कारण की कॉलेजशी आलो, झोपलो, त्याच्यानंतर आता उठले, दादा बोलता फेस्टिवलला जायचे, रेडी हो. तर चला मी रेडी होतो मस्तपैकी, तुम्हाला डायरेक्टली फेस्टिवललाच गेल्यावर मिळतो. आणि जर तुम्हाला माझा लाईव्ह अपडेट बघायचा असेल किंवा समजा आता आमचा टायडे झाला, मग टायडेचे फोटोज बिटोज मग मी इन्स्टाला टाकतो, तुम्ही इन्स्टालासुद्धा मला फॉलो करू शकता. इन्स्टाला पण माझं नाव आहे हंसिक पाटील, इन्स्टाला पण चॅनल आहे Hansik Patil vlog म्हणून पेज आहे इन्स्टावरचा पण, त्याला पण नक्कीच फॉलो करून ठेवा. तर चला रेडी होतो मस्तपैकी आणि मग जाऊ, तुम्हाला डायरेक्ट फेस्टिवलला गेला भेटतो. फेस्टिवलची तशी पोचलो आणि थोडा पार्किंगचा झंझट आहे, त्यामुळं गाडी केली पार्क तिकडं मागच्या साईडला. तर आता आतमध्ये एंट्री करू. I think so काहीतरी तिकीटचा हा आहे, तर तिकीटची लाईन लागलेली आहे, तर फटाफट आधी तिकीट काढून घेतो, त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री करू. काय कसा बघा, माहिती नाही आम्हाला किती वाजता बंद होतंय. आम्हाला इथेशी वाजल्या 9:30 वाजल्यात इथं पोचता पोचता. काय माहिती किती वाजेपर्यंत चालू आहे, किती वाजेपर्यंत बंद होत आहे. तिकीट काढायला रुपेश दादा गेले. बघा इथे सुद्धा तिकीट सिस्टीम आहे, तिकीट आतमधल्या साईडला फेस्टिवल आहे नाही, इकडं अशी पार्किंग आहे भाई. ही पार्किंग म्हणतं त्यांना मेंबरशिप वाला नाही का, फालतूगिरी आहे. इकडे भाई लास्ट नंबर आहे, 1 2 3 4 5 6. बाबा बाबा. हो आता तिकीट घेतलं ना आम्ही, तशी 5 तिकीट 30 रुपयाचा तिकीट.
सर 5 लोग कौन?
हां 1 2 3 4 5 आप बी. तर आता फायनली एंटर केलेलं आहे आतमध्ये फेस्टिवलच्या. <laughs> लहान पोरांना फ्री आहे. आणि इकडं भाई काय सिस्टीम आहे यांचा. पटेल वहिनी, पटेल ज्वेलर्स काय घ्यायचं आहे का? ही कसली लाईन आहे इथना? कस सोना मेडल, सोना मेडल गेम खेळल्या.
दादा चालले वाटते वहिनीला काहीतरी घ्यायला.
दादा नको, आपण नंतर घेऊ वहिनी ना, आता नको. वहिनी वहिनी तिकडे सरळ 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 सरळ.
ओळख पण देणार नाही वहिनीला.
I think so तशी काहीतरी डाईसचा गेम आहे, काहीतरी माहिती नाही आहे, काहीतरी मॅटर आहे तशी. 6 4 6 4. इकडं बाईक सर कुठली नको रे, आता मूड नाही मला बाईक चालवायचा, जाऊन दे नंतर घेऊ.
कुठली पाहिजे बोल तुला?
नाही,
पाहिजे कुठली?
जावा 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 घ्यायची का बोलतो तुला? हा
खुशाल जावा, खुशाल जावा.
कुशाल जावा, कुशाल जावा. इकडं बाईक बिकचा सेक्शन आहे डबल, अजून आतमध्ये असा जाम असा फिरायला आहे, तर फटाफट जाता मी आतमध्ये, जास्त बिन टाइम वेस्ट करता फटाफट आतमध्ये जा. फटाफट का बोलता माझा मलाच नाही माहिती, फटाफट जा. केस माझे एकदम विस्कटल्यात, समजून घ्या.
सो जस्ट इंटर केलेलं आतमध्ये आणि आता मला असा जाऊन डबल असा यायचं, डबल असा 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 जाम झंझट आहे, जाम फिरायला लागणार आहे. तर माहिती नाही काय कसा. इकडं भाई पूर्ण असे दुकानात गालीच्याचे, इकडं भाई ड्रेस, इकडं जरा जाम काय काय मी जास्त दाखवत नाही, त्या बंद होणार का माहिती नाही. बंद व्हायचा टायमिंग किती आहे, 10:30 पर्यंत बिर्यंत असेल ना, त्यामुळे लवकरात लवकर बंद होईल. त्यामुळे जास्त थांबत नाही तशी. आतमध्ये फिरून नंतर डबल बाहेर येऊ बघायला काय घ्यायचं असेल तर. या साईडला सॉक्स बिक्स आहेत, सॉक्स बिक्स एक कानातला मी घेईन एक जाताना. वहिनी वहिनी आपल्याला तिकडे जायचं आधी की इकडे ना काय? नाही नाही इथं नाही, शॉपिंग नाही आधी. थांबायचा शॉपिंग करायला बोलतं नाही ना, ओळखत नाही, एकटा झाले आणि मी सोबत आहे.
मी ओळखत नाही, मी एकटा झालोय.
किती लावले?
हे बघा श्रेया दादा, थांबी बात नाही ना डायरेक्ट. इकडं ड्रेस बीस वहिनी तिकडे तिकडे पुढं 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 नजर तिकडे नेऊच नका.
मुलींची नजर शॉपिंग कडेच जाते.
Shoes shoes shoes. वहिनी बुटा घेता काय? वहिनी वहिनी इकडे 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 पुढं. घुस. चला फायनली पहिला स्टॉप घेतलेला आम्ही. गोव्याला जाताना आमचा पहिला स्टॉप पेनवरतीच झालेला आहे. गोवा अजून लांबचा पल्ला आहे. पहिला स्टॉप नाही ते नाही द्यायचं तुम्हाला.
तर ते तुझ्या पायाचे नाही आहेत.
हा तुमच्या साईडची नाही.
ओ भैया, इसमें छोटा साइज है क्या? दाखवा ना छोटा साइज.
First destination. Finally चपलींची जागा फेल झाली, काय तिथे साईज भेटला नाही वाटतं आहे ना चपलींचा, त्यामुळे आता चाललो पुढं. इकडं पर्स बिर्सची पण जाम दुकान आहे, तर आता जाता पुढं हळू हळू हळू. श्रिया तुला काय पाहिजे? काय नाही पाहिजे तुला? श्रियाला काय नाही, आमची श्रिया शानी आहे, व्हेरी गुड. इकडं भाई काय विषय आहे यांचा, I think so mix आहे. इकडं रास काय काय श्रिया बघ सर काहीतरी बघ. हो श्रिया काहीतरी बघत. हे पेन आहे हा काय आता बघ
ते साबण चल.
काय नाही घेणार का ना?
काय पाहिजे? तू काय टिकवणार आहेस?
एक काय हे बघा, हे बघा, हे बघा वहिनी, हलू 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 हलू. काय घेतलं? घेतला काहीतरी? मला पण घ्या ना काहीतरी.
बटरफ्लाय गर्ल्स आहे, गर्ल्स.
मला 50 रुपयाला, 50 रुपयाचा, 10 रुपयाचा पण नाही वाटत तो. हलू. इकडं लेडीजचा सेक्शन आहे पूर्ण, आपला काय काम नाही तशी. हा मस्त वाटतं घ्या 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 ठेवा. खेळण्यांचे दुकान आहे. आमची श्रिया प्रत्येक दुकानात थांबते, श्रिया पण काय घेत नाही, शानी पोरे रास. हा श्रिया प्रत्येक दुकानात बघायचा काय सगळा, पण घ्यायचा नाही हा का
50ला 3.
बाबू.
ते व्हाईट वाला
अरे आपण हेलिकॉप्टर मध्ये बसायचं आहे ना, चल.
बघू, दाखवतो. आणि हे क्या?
जाम आतमध्ये जायचं आहे. तुझं म्हणणं काय आता घड्याळ घे ना मला. हे बघ यो जरा झाला जुना आता टायटनचा घड्याळ घ्या ना इथना. अजून आम्ही एवढाच झाले, अजून एवढा रास बाकी आहे फिरायचा. हे थांबताय ना 5-5 मिनिटाला. तो बघा असा मसाला आहे.
आणि फ्राय करायचे. 2 मिनिटामध्ये खायला पकोडे तयार. सगळ्या भाज्याला लावून तळू शकता बघा. चला इकडे क्वालिटी बघा, टेस्ट बघा, चव बघा, खाऊन बघा. बोला कुठलं देऊ? याच्यात चिकन मटन मीस सगळं पीस. हा हा 120, हा 100, दोन घेतलं 200 आणि 5 घेतले फ्री आहे.
100 रुपीज व्हेजिटेबल.
चला क्वालिटी बघा.
फायनली ते मसाल्याची खरेदी घेतली, डायरेक्ट फ्राय करायचा. एक नॉनव्हेजवाला घेतला आम्ही आणि एक व्हेजवाला.
एक व्हेज वाला.
फायनली पहिली गोष्ट घेतली घेतली.
पहिली नाही, आधी पहिले मी क्लिप्स वगैरे घेतली.
आता क्लिप बिप घेतला आणि का तू नाही शॉर्टकट नाही, आम्ही लॉंग कट नाही झालो.
तुम्ही शॉर्टकट आले का रे? मम्मा कुठे गेले ते?
पुढे गेलात वहिनीचा. इकडं लोणचा, आवला बिवला. ए श्रिया तू तिकडं कशी गेली? इतना घुसली वाटत ना, घुसली तू इतना. ओके ओके ठीक आहे. तर चला फटाफट फटाफट आतमध्ये जाऊया. टाइम न टाइमपास करता फटाफट फटाफट कशाला बोलतो, आरामात जाऊ, म्हणजे फिरत फिरत जाऊ. इकडं आहे भरपूर मसाले बिसाले पण आहे. मसाले आहेत मच्छीचा, चिकनचा, बिर्याणी मसाला. चिकन 100ला 4, पण थोडी क्वांटिटी कमी आहे. ठीक आहे, क्वांटिटी कमी आहे ना, क्वांटिटी कमी आहे ना पण थोडीशी.
इथे काय चिकन रस्सा आहे. अर्धा किलो चिकन, अर्धा किलो मटन आरामशीर बनवू शकतो त्याच्यामध्ये. अर्धा किलो का?
अर्धा किलो चिकन, अर्धा किलो मटन.
घ्या चला, दुसरी खायचीच गोष्ट घेता.
तिकडे काय?
आणि मसाला पण घेतला 100ला 4. सगळा आपण बनवायचाच घेतला ना काय ना काय.
हो पण आहे घरी व्हेज बिर्याणी.
चला
आपला
व्हेज बिर्याणी आता एकच एकच राहिला ना.
आता जाऊ आतमध्ये. श्रेयस आता गेल्या पुढं. इकडं काय आहे?
काय करायचं?
आंबावडी, आंबा यंदा आहे. हा टोपी घेतली एक मस्त की, आता टोपी घालून ब्लॉग करेल. आणि नवीन गाला घेतलं मी तशी, तर आता तशी लाल काला पाडणार आहे मी. या लवकरात लवकर घ्यायला. अजून जायचं आहे आम्हाला पुढं. श्रिया तू कशात बसणार आहे सांग दादाला. नवीन घर चूज केलं ना, मग तुला आवडला ना? मग तुझी रूम कुठल्या साईडला? तर चला आता जाऊ आतमध्ये ना, पाळण्यामध्ये बसू. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता गालीच्या बघता आम्ही तशी. कितने का गालीचा है?
4,500.
4,500चा. मेरे पहचान के इसलिए कम दे रहे हमको 2000 में. एकदम मस्त.
हाँ.
नाव विचार त्यांना.
नाम क्या आपका अंकल?
अजहर.
हाँ,
अजहर.
और आपका?
तौसीफ.
एकदम मस्त मस्त गालीचा आहे. वा मस्त, पण माकल हो
5,500, 20% डिस्काउंट.
जाग्यावर पलटी का.
प्लेन सब प्लेन है.
कुछ आंटी नहीं गाड़ी में.
ए त्याला बोल ना कुठल्या.
हाँ,
पहिला वाला ही अच्छा था,
देखिए,
पहिलाच बरा होता.
अरे देख के इधर आएंगे लेने के लिए. अरे कल खत्म है, कल लास्ट डे है.
फेमस हो जाओगे आप, फेमस. हाँ? कल खत्म है? फिर आपका शॉप किधर है? शॉप बताओ ना.
पहले आना चाहिए था आपको.
शॉप का एड्रेस दो आपके.
शॉप नहीं है, सीवुड में है.
शिवड में.
सीवुड के अंदर सेंटर मॉल है ना,
हाँ,
LG floor पे आइए आप, वहाँ पे विजिट कीजिए. ये एक अच्छा था लेकिन वो वाला सेम में लिया है.
फायनली गायज फेस्टिवल मध्ये एंटर केलेला आहे आणि आता बघू काय कशान बसायचा. श्रिया हेलिकॉप्टर मध्ये बसून कुठं जाणार?
किती रुपये आहे? 50 रुपये.
चाचू जाणार बेल्जियमला. मी त्याच्यामध्ये बसणार. तो बघा, तो उलटा सुलटा होता ना त्याच्यामध्ये. उलट्या नाही गेला तर नशीब. इकडून रुपेश दादा त्या मागच्या साईडची.
तोपर्यंत टेडी बेअर बघ, चल.
चल टेडीवेअर बघू, चल कुठला. आता गेम खेळू चल ना काहीतरी. 50 रुपये, 50 रुपये 10 वर्षांनी.
50 रुपये 10 राव.
10 राऊंड मध्ये किती हे करणार आहे ती. आता गेम खेळू चल ना काहीतरी. इकडे गेम आहे, सगळा काला बाजार आहे, का होईत नाही मला माहिती आहे. तो बघा तो झाला चालू, कसा फिरता बघा. आईला गालिंगोट अंगण. आता ये, आता काय हे बघ दादा, तो बघ मी बसू का याच्यात दादा?
जा बस.
बसीन मी. अरे बाबा अख्खा उलटा
मग पुढे उलटा होतो. थांबवतात पण.
थांबवता जिरवता नाही. बसीन भाई साल्टी गाय इज्जतचा सवाल आहे आता, साल्टी गेली तरी चालेल बसीन. अरे बाबा
आता राऊंड मारला का?
राऊंड मारला गोल अख्खा, नाही मारणार. यो बघ बाबू बोरले बेकार आहे यो. नाही इकडे भूतांचं आहे. साल्टी गेली तरी चालेल, नजन बसीन 100%. असा बोलतो नंतर फाटेल माझी फर्र. बघीन बसलो तर बसीन. तू कर सकताय भाई. जाम गर्दी इकडं. काय आता श्रिया बसते हेलिकॉप्टर एरोप्लेन मध्ये, सॉरी श्रिया, आमची श्रिया एरोप्लेन मध्ये बसले. हे बघा श्रिया कुठल्या देशात चालले? बेल्जियमला. बेल्जियमला चाचूला भेटायला चालले. Bye, happy journey. हे अरे तू तुझा टॉवेल विसरली योगे, ये रे घे घे. श्रिया आमची चालली बेल्जियमला. नाही गाडी चालू झाली. ही घाबरली घाबरले. बाय. हेलिकॉप्टर
यात जाऊ चल.
यान नको, आधी मला त्याच्यान बसायचं, एकदा एक्सपिरियन्स करून बघायचं कसं वाटतं.
जायचं का आपण ट्राय
हो का असा हो.
पण मी काय म्हणतो दादा ऐका, माझे व्हिडिओ काढा, जिवंत राहिलो तर ब्लॉग एडिट करीन, नाही तर तुम्हीच करून टाका 13व्याच्या दिवशी.
हा चालेल चालेल, ओके ओके ठीक आहे.
बेल्ट वगैरे आहेत.
हा मग सेफ्टी आहे म्हणून नुसतं.
इकडनं असं असं फक्त फिरतो फक्त गोल गोल. मी गेलोच त्यासोबत पण नको.
बाबा नको.
विषयाच्या पलीकडे. एकतर न्यू इयर 24 बनायचे मला.
नको, मला पोटात गोळा आला हन्सिकला. बरं ये परत जाऊ दे त्यांना 100 रुपये. त्यांना
बाबा
मर गया तो बोलतोय, त्याला उतरवणारच आहे.
मला बघूनच गोळा येतोय. मी वाढायला सुरुवात करेन. थांबवा थांबवा.
तव तव तव.
अरे कशाला बसताय मग उतर.
अरे बाबा, काय नाही वाटत बोलतोय, काय नाही वाटत. आता आता.
बापरे, उलटे पण बसतात.
अरे बाबा, भैया तो भैया बोलतो भैया. तो थांबवला थांबवला बघ, थांबवला.
अरे बस झाला, थांबवा.
ही बघूनच बोलत थांबवा.
अरे किती वेळा
तेव्हा तेव्हा थांबवला बघ, थांबवला बघ परत. आता जोरात येईल, आता जोरात.
तो खाली येतो तेव्हाच पोटात गोळा येतोय. हा बस, आता कमी आहे.
भैया बाहेर बोलतोय. अरे कुठे झालं थांबव, ए, कशाला बोलतोय?
अरे तो पास पास
तू फास्ट बोलते.
हे काय असं नाही काय गोल.
गुड. कुठं आहे, दिसतंय का? समोर असं समोर. ही तिची टरकली आहे.
बाबू जाऊ नको ए बाबू, तू इकडे.
सुरुवातीला खपाला गेल त्या, मग शेवटला काय नाही, नंतर ओके ओके वाटला तेव्हा काय नाही, ठीक आहे बस. त्या राईड मधनं बघित असाल तर फिरताना जिवंतपणे आलो त्याच्यात ना. तर सुरुवातीला भीती वाटली, नंतर नंतर काय नाही, ओके नॉर्मल आहे, एवढे ट्राय करा सगळे. त्याला तसे आम्ही खाऊन घेतो मंचुरियन, मंचुरियन घेतो खायला खतरनाक. बर्गर बिर्गर आहे, पिझ्झा, बटाट्याचा पापड आहे परत. आम्ही घेतो मंचुरियन खाऊन घेतो. बाबू आरामात. मंचुरियन खाल्ले आम्ही. जर तुम्ही कुठल्या फेस्टिवलला गेले ना तर जास्त जण असेल तर जास्त मंचुरियन घ्यायचा विचार करा असाल ना तर नका घेऊ. मी तर सांगतो पहिले एक घ्या, टेस्ट करून बघा कसं लागतं आणि कसं नाही. कारण की आम्ही तर मंचुरियन खाल्लं फुल घटिया. आम्ही 2 प्लेट फेकून दिले, एकच प्लेट खाली. लय फालतू मंचुरियन, म्हणजे टेस्ट नव्हती. पण काय नाही, आता काय आपल्याला काय माहिती काय कसं खायला आवडेल खायला. म्हणून तुम्ही जर जास्त जण येत असाल ना पहिले एक घ्या, एक खाऊन बघू, एक खाऊन बघा कसा लागतं, त्याच्यानंतर मग जास्त घ्या. आता चाललो घरी, झाला सगळा, कारण का बंद व्हायची टाईम आला, दुकानं बंद होतात हळूहळू. जाऊ घरी. हा फेस्टिवल फिरून मस्तपैकी आणि आता चाललो, खरेदी विरेदी केली थोडीशी काहीतरी. आणि अरे कंटे अरे आता इथे गाडी आहे, गाडीमध्ये बसू आणि जाऊ.
अरे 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 आम्ही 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 कुठे?
तर काय कितीचा फटका लागला तुला चपला बिपला काय नाही घेतली?
नाही, चपला नाहीच भेटली साईज वाली.
ए जादू बघा बहिणी, जादू दाखवा आपली.
कसली जादू?
टोप गाईस तुम्ही कमेंट करून सांगा टोपी चांगली आहे का नाही. ओरिजिनल आहे, ओरिजिनल बोलून बरकी जत्रेत नाही घेता टोप्या. गरीब आहे यार, सबस्क्राईब करा. तर आता घरी जाऊ, जेवून नव्हतं आलो, मला माहित होतं मी कशांना कशात बसीन, उलटी बिलटी होईल म्हणून जेवून नव्हतं आलो. तर घरी जाऊ, जेवू मस्तपैकी. आणि पाठीमागं व्ह्यू बघा, सॉरी इकडचा व्ह्यू बघा. चला जेवून घेतो, म्हणजे घरी जाता आधी. थांबा, अरे अरे थांबा, अरे मला टाकून गेले, अरे थांबा, मला धावलो. एक्स्ट्रा घे ना पैसे, तुझी किडनी माझी ते. <laughs> दादाची किडनी माझ्या हाताने. बाय. चला बसून घेतो. हो, पोचलो फायनली घरी. दादा हे बघ कुठं, हे बघ काय टाकला खालती करा
काय टाकलं तिने? पेपर.
अरे हॅलो, चला बघू किती वाजले. 11:30 वाजायला आलं, 11:30. फेस्टिवलशी आलो, 11:30 वाजलेले. त्याच्यानंतर 11:30 वाजले, जेवलो बिवलो आणि मग नंतर दादा बी रुपेश दादा आता गेली घरी आणि आता मी झोपतो. तर चला ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे, तर ब्लॉग एंड करताय. माझा 2023चा या वर्षाचा लास्टचा ब्लॉग असणार आहे, म्हणून सबस्क्राईब करा यार. 2024 येतं आहे, 31चा पण ब्लॉग टाकीन मी, पॉसिबल झालं तर. पॉसिबल नाही करीन 31चा ब्लॉग, छोटा का ना वेळ पण करीन आणि टाकीन 31चा ब्लॉग. तर चला या वर्षाचा यो मी माझी जर्नी चालू केली 2023मध्ये आणि माझा पहिला वर्ष संपतो, पहिला पण नाही अर्धाच झाला असेल मिनिमम वर्ष. तर माझा अर्धा वर्ष संपला, म्हणजे हा वर्ष संपला. हा ब्लॉग हा लास्टचा ब्लॉग आहे 2023चा. तर उद्यापासून 24 चालू होईल, तर सर हा ब्लॉग येईल माझा ना 2023मध्येच येईल, 31लाच माझा ब्लॉग येईल, 31च्याच रात्रीला 5-5:30 वाजेपर्यंत आलेला असेल ब्लॉग. तर चला आपण ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आपल्या 31चा ब्लॉग बघायचा आहे ना, मग सबस्क्राईब करून ठेवा मस्तपैकी. तर चला, thank you so much for watching, bye, good night.
And with that, the 2023 season comes to an end. Good night.
यार तेरे सदके इश्क सिखा, मैं तो आई जग सज के इश्क सिखा, मैं तो यारा तेरे सदके इश्क सिखा, मैं तो आई जग सज के इश्क सिखा.